सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या अहिल्यानगर जिल्हा पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच करण्यात आली आहे. या निवडी आमदार तथा राज्याध्यक्ष दौलत दरोडा, माजी आमदार तथा उपाध्यक्ष काशीनाथ मेंगाळ आणि माजी आमदार तथा सचिव पांडुरंग गांगड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. या निवडीनुसार जिल्हाध्यक्षपदी पोपट मेंगाळ यांची निवड करण्यात आली आहे, तर जिल्हा कार्याध्यक्षपदी मारुती मेंगाळ तर जिल्हा उपाध्यक्षपदी सुधीर मदे यांची नियुक्ती झाली आहे. तालुका अध्यक्षपदी आनंद गिरे, तालुका सचिवपदी बाळासाहेब मदे आणि तालुका कार्याध्यक्षपदी संजय फोडसे यांची निवड करण्यात आली आहे. विभाग प्रमुख म्हणून आढळा विभागासाठी मावंजी आगिवले, प्रवरा विभागासाठी मारुती सोमा मेंगाळ, मुळा विभागासाठी रमेश कडाळे, पठार विभागासाठी शिवाजी मदे तर शेंडी विभागासाठी अर्जुन खोडके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेच्या या नव्या कार्यकारिणीमुळे समाज बांधवांच्या प्रश्नांची प्रभावीपणे दखल घेतली जाईल अशी अपेक्षा आता व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.